हिवाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी यशवंत स्टेडियम इथं आंदोलनावर बसलेल्या उमेद maharashtra राज्य महिला आणि कर्मचारी संघटनेनं आपल्या विविध मागण्यांच्या बाबत सरकारच्या विरोधात हल्लाबोल केला. बुधवारी हे आंदोलन सुरू झालं. मात्र पाहता पाहता पिवळं वस्त्र परिधान केलेल्या हजारो आंदोलनकारी महिला मोठ्या संख्येनं यशवंत स्टेडियम इथं एकत्र झाल्या. त्यामुळे पोलिसांची चांगलीच धांदल उडाली.
धरणे आंदोलनाला बसलेल्या महिला आंदोलकांनी सरकारला इशारा दिला आणि त्यांच्या प्रलंबित प्रमुख मागण्यांवर त्वरित निर्णय घेण्याचं आवाहन केलं. ग्रामीण विकास मंत्र्यांशी अनेक बैठका होऊनही अद्याप निर्णयांची अंमलबजावणी झाली नाही. संघटनेच्या प्रमुख मागण्यांमध्ये उमेद अभियानाला स्वतंत्र विभागाचा दर्जा देणे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समाविष्ट करणे, CRP केडरला सरकारी मान्यता देणे आणि सर्व बचत गटांसाठी 1.5 लाख रुपयांचा सामुदायिक गुंतवणूक निधी देणे यांचा समावेश आहे. Nagpur हिवाळी अधिवेशनात निर्णय न झाल्यास आंदोलन तीव्र केलं जाईल असं संघटनेनं स्पष्ट केलं.
सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे कम्युनिटीसाठी आहे. कम्युनिटीसाठी जो गरिबी कमी करण्यासाठी जो फंड दिला जातो, समुदाय गुंतवणूक निधी, तो आता फक्त 60,000 रुपये आहे, तो 1.5 लाख रुपये द्यावा, कारण केंद्राने तशी घोषणा केलेली आहे. अशा प्रमुख मागण्या आमच्या आहेत. आम्ही गेल्या 8 दिवसापासून मंत्री महोदयांना भेटतोय, जयकुमार गोरे साहेबांना. काल आम्ही त्यांनाही भेटलो. काल आम्ही त्यांना सांगितलं होतं की सर, आम्हाला एवढ्या थंडीत तिथं बोलू नका, nagpurची थंडी किती आहे सगळ्या भारताला माहिती आहे. परंतु काल साहेबांनी आम्हाला वेळ दिला, परंतु त्याच्यामध्ये चर्चा झाली नाही. तर आज आम्ही मुख्यमंत्री आणि जयकुमार गोरे साहेब यांची संयुक्त बैठक झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.